किचनचे सगळे तेलकट तेलकट डाग आहे पाशे. आता पहा किती छान झालंय. शीट धुते, हा सॉरी मयुरी डॉल धुते. सगळा किराणा भरायचा आहे डबे. तर हे बघा एवढे भांडे, एवढा पसारा आवरायचा आहे मला. सगळे भांडे घासून काढणार आहे. हे बघा खूप धूळ झाली भांड्यांवरती. धूळ म्हणजे ना किचनचे सगळे तेलकट तेलकट डाग आहे पाशे लागले भांड्यावर. हे बघा, हे बघा मी किराणा सुद्धा म्हणजे मी आता किराणा भरला आणि सगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवला. ह्या डब्यांमध्ये टाकला. म्हटलं जेव्हा मी घर क्लीन करणं तेव्हाच टाकण डब्यामध्ये, कारण की एकदा डब्यामध्ये किराणा ठेवला ना मग ते काढून वापस क्लीन करणं शक्य नाही होत आणि मग ठेवायचं कुठं हा प्रश्न येतो. तर चला मी आज सगळे भांडे वगैरे क्लीन करते, कारण की पावसाच्या वातावरणाने ना अजून घरात चिडचिड होती यार, असं भांड्यांवर धूळ पाहून मला तर खरंच ना. तर मी आज सगळं घर क्लीन करते, सगळे डबे वगैरे सगळं साफ करून मग किराणा भरते. चला ब्लॉगला कंटिन्यू करा. मी आता सगळं काढते मग तुम्हाला दाखवते. मी बाहेर भांडे घासते किंवा मध्ये बघते आता कुठं करू, बाहेरच करू बहुतेक, घरातले पाणी पाणी होतं. आमच्या इथे बाहेर जागा आहे ना दारात, हे बघा तुम्हाला दाखवते आमच्या इथे बाहेर. हे बघा आमचं बाहेरचा नजारा असा आहे काही. तर जे ते आपापल्या दारापुढे एवढी अशी जागा आहे सक्षम ज्याची त्याची. इथे मी कपडे वाळत टाकते दोरीवरती. तर लाईट बघा, मी आता पसारा काढला सगळा, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. भांडे कुंडे सगळे बाहेर ठेवले मी. हे बघा हे पसारा सगळा किराणा भरायचा आहे डबे. हे बघा पुरे भांडे मी बाहेर ठेवले. ते मयुरी मोबाईल बघत होती ती. हे बघा हे सगळे भांडे मी काढून ठेवले इथं. आता मी पटकन सगळा पसारा आवरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कसं आवरला. हाय, तर हे बघा मी अर्धे भांडे घासले, अर्धे घासले म्हणजे अर्धे घासले, थोडे बाकी. हे बघा एवढे घासले आणि हे पप्पा पसारा किती घर एवढा मला आवरायचं आहे. चला मी पटकन आवरते आता. हॅलो गाईज, तर तुम्ही माझा सकाळचा व्लॉग बघ बघितलाच असेल, ज्याच्यात मी घर आवरायला काढलं. ही आहे मयुरी, इथं मयुरी कपडे धुतीये. माझं मी बेडशीट धुते, हा सॉरी मयुरी डॉल धुते. हे बघा मयुरी इथे डॉल धुऊ राहिली तिची. आणि मी मला थोडेसे कपडे बाकी होते, एवढे कपडे धुवून टाकले मी सगळे सगळे कपडे धुवून झाले आणि थोडे बाकी आहे तर म्हटलं धुवून घेते. मी खिचडी भात लावला. घर माझं पूर्ण आवरून झालंय बघा, एकदम मस्त. सकाळी पाहिलं ना किती पसारा होता. मी तसं तर दोन महिन्याने दीड महिन्याने आवरून घेते, पण ह्यावेळेस ना दोन महिन्याचा गॅप पडला त्याच्यामुळे जास्तच हे झालतो. पण आता आवरलं ना खूप छान वाटतंय. पण तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते माझे पहिल्याचे डब्यांचे हात आणि आत्ताचे मी किराणा बिराणा सगळा भरला. वरून मी खिचडी भात पण बनवला, कारण की आमच्या इथे पार्सल नाही, म्हणजे बाहेरचं खात नाही, घरचंच आवडतं बनवून. मग मी खिचडी भातच टाकला, कारण की वरचं पण खूप पसारा आवरला. तो मी तुम्हाला उद्या दाखवते. थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने माझं घर दाखवते. मयुरी माझ्या नावाने गागते.
तर हे बघा माझे डब्बे एकदम चकाचक. मी सगळं सामान भरून ठेवलं. मी राशन आणून खूप दिवस झाले ते, पण मग घर नाही आवडेल, मग ते कसं त्या डब्यात भरायचं म्हणून नाही भरलं मी. हे सगळे डब्बे सगळं सगळं घसलं पुसलं. फक्त हा एक डबा राहिला, कारण की त्यात पीठ होतं ना, तो मी खाली झाल्यावर धुते. आता खाली झाल्यावर धुवून घेईन. तर चला भेटूया उद्याच्या काय ग नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तवल बाय. मयुरी बाय कर. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.